आज खूप दिवसातून सुदर्शननं पूजा केलेली आहे. देव बघा किती छान उजळलेले आहे इथं, मस्त चमचम करायला लागले इथं. आणि हे गंध जे आहेत ते प्रतीक्षानं लावलेले आहेत. पण आज त्यानं पितांबरीनंच पुसून घेतलेले आहेत. गंध बी लावला लगेच. मी बनवलेलं आहे आज पालकाचं सूप आणि बनवून झालेलं आहे हे. त्याला थोडंसं पालकाची प्युरी घेतलेली आहे, थोडंसं नमक आणि एका मिरचीतली थोडी हिरवी मिरची टाकलेली आहे आणि त्यामध्ये घालत आहे थोडंसं क्रीम, नाहीतर बटर काहीही असेल तर चालते. मी थोडीशी साई घातलेली आहे. तर चला, आपलं बटर जे आहे हे, सॉरी, आपलं पालक सूप जे आहे ते तयार झालेलं आहे. तुमच्यामध्ये लिंबू वगैरे असेल तर तुम्ही ॲड करू शकता, माझ्याकडे नाही आहे. इथं जी बाजरी आहे ना, पावसाळ्यामध्ये थोडंसं पाणी लागलं होतं, एक 4-5 किलो बुडाची बाजरी राहिलेली होती, तर त्याला एकदम म्हणजे काळं झालं होतं आणि म्हणजे जे पण आपण त्यामध्ये निघणारा हे आहे ना धुरळा वगैरे, तो काळा झाला होता. त्यामुळे मी म्हटलं नको, नुसतं फटकून निघणार नाही हे, त्यासाठी ह्याला व्यवस्थित एक खूप वेळेस पाण्यानं मी अगोदर धुवून घेतलेलं आहे आणि नंतर बाजूला काढून हे केलेलं आहे. खडे वगैरे ह्याच्यामध्ये जास्त प्रमाणात नव्हते, पण ह्या पावसाळ्याच्या ओल्या प्रमाणामध्ये आणि थोडंसं खालून पाणी लागल्यामुळे थोडंसं खालून खराब झालं होतं आणि एकदम काळा जो काळपटपणा जो आहे ना तो ह्याला आलेला होता, त्यासाठी मी धुवून काढलेली आहे. तर धुवून काढल्याच्या नंतर वाळू वगैरे घालून घेतली आणि त्याचबरोबर दसऱ्यामध्ये लावलेले तोरणं वगैरे जे होते ना ते सुद्धा मी धुवून घेतलेले आहेत. दाखवते तुम्हाला इथे पुढे.
कसलं पाणी निघलेलं आहे. तर दोन तोरणामध्येच एवढं घाण पाणी निघालेलं आहे. तोरणं वगैरे स्वच्छ करून घेतलेले आहेत, कारण खूप दिवसापासून ह्याला स्वच्छ करीन म्हणत होते मी. दीपावलीत केले होते, त्यानंतर राहिलेले होते. हॅलो, नमस्कार. तर हे बघा, मी शेंगदाण्याचे लाडू बनवत आहे. त्यासाठी गूळ चिरून घेतलेला आहे आणि शेंगदाणे जे आहेत ते भाजून घेतलेले आहेत. खूपच अंधक दिसायला लागले. आणि भाजून घेतल्याच्या नंतर ह्याचे सालं मात्र मी काढले नाहीत, कारण सालं ठेवले पाहिजे असं म्हणतात. तर चला, मी नाही काढून घेतलेले. आणि ते रंगाला पण मग पांढरे शुभ्र दिसतात त्यासाठी. आणि हे जे आहे ते मिक्सरला काय केलेले आहेत, बारीक करून घेतलेले आहेत. तर ह्याचे मी लाडू बांधून घेणार आहे आता. आणि तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते थोडंसं. मिक्सरचं भांडं आहे ना, त्यामध्ये मी इतका गूळ टाकलेला आहे. अंदाजे मला वाटतं दोन एक चटाक तरी असेल, मोजून प्रमाण नाही घेतलेलं मी. बस आपल्याला स्ट्रक्चर बघून लक्षात येतं तसंच घेतलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे हे पण मी काढलेलं आहे. मस्त मस्त.
तिच्यात गोड पाहिजे का?
तर हे बघा, मस्त असा लाडू झालेला आहे आणि गूळ पण भरपूर झालेला आहे. वरूनच दिसते लगेच गुळाचं प्रमाण किती भरपूर आहे की कमी आहे ते. कमी झाल्याच्या नंतर असं सुट्टं सुट्टं वाटतं आणि भरपूर झाल्याच्या नंतर असं ओलं दिसतं बघा. तर ह्याला आपण मिक्स करून डबल एकदा बांधून घेऊ व्यवस्थित, म्हणजे व्यवस्थित मिक्स होईल. खालीच मिक्स करून घ्यावं लागेल. तर हा बघा, व्यवस्थित असा आपला लाडू झालेला आहे. गोल नाही झाला का जास्त? मस्त बसलेला आहे पटकन. खराब. ए.
टाकू का? काय कमी झाले नाही याला.
गोळ हां थोडासा.
भरपूर होते लाडू याच्यात.
नाही होत.
छोटे छोटे बांध ना, एवढं नको बांधू. ते तीन माझे अजून एक. गुळचीर पाहिजे. गुळचीर ना.
तर इथं आपले लाडू जे आहेत ते बांधून तयार झालेले आहेत. तर मस्त झालेले आहेत सर्व लाडू. आणि माझा अवतार खूपच झालेला आहे, डोकं वगैरे मी विचारलेलं नाही आहे. अशा प्रकारे लाडू आपले झालेले आहेत. बिलकुल चिकट आणि हे नाही झालेले, मस्त छान रवाळ झालेले आहेत.